गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी गेल्या 30 वर्षांपासून शहर लढा देत आहे. वारणा पाणी योजना, त्यानंतर सुळकुड पाणी योजना मंजूर झाली असताना सुद्धा यामध्ये राजकारण झाल्यामुळे वारणा पाणी योजना रद्द करण्यात आली, तर सुळकुड पाणी योजना अधांतरीच आहे. त्यामुळे इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी कधी मिळणार की राजकर्ते राजकारण करत राहणार असा सवाल निर्माण झाला आहे. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं. इचलकरंजी महानगरपालिका झाली, शहराची लोकसंख्या वाढत आहे. शहर हे देशामध्ये, राज्यामध्ये सर्वाधिक जास्त कर भरणारं प्रथम क्रमांकाचं शहर आहे. कापडाच्या उत्पादनातून GST tax, income tax मोठ्या प्रमाणात राज्य सरकारला दिला जातो. तसेच शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी गेल्या 30 वर्षांपासून शहरवासीय लढा देतात. शहराला पहिला पंचगंगेतून उपसा केला जात होता, पण पंचगंगा नदी प्रदूषित झाल्यामुळे 25 वर्षांपूर्वी कृष्णा पाणी योजना तत्कालीन आमदार प्रकाश आवाडे यांनी मंजूर केली होती. तेव्हापासून शहराला कृष्णा नदीतून पाणी देण्यात येतं, पण कृष्णा पाणी योजनेला वारंवार गळती होत असल्यामुळे शहराला 4 ते 5 दिवस आड पाणी येत असल्यामुळे माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी वारणा पाणी योजना मंजूर केली होती. दानोळीकरांनी या योजनेला विरोध दर्शवला व तात्काळ ही योजना रद्द करण्यात आली. त्यानंतर पुन्हा 2 वर्षांपूर्वी सुळकुड योजना मंजूर करण्यात आली. याला सुद्धा तेथील स्थानिक शेतकरी व नेत्यांनी विरोध दर्शवला. त्यामुळे ही योजना सुद्धा सध्या रद्द होण्याच्या मार्गावर आहे. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांनी सुद्धा इचलकरंजी शहराला पाणी मिळावं ह्यासाठी दूधगंगा धरणाला पाठिंबा दर्शवला व आपल्या त्यावेळच्या काळात जमिनी दिल्या होत्या. त्यानंतर तत्कालीन खासदार, आमदार यांनी दूधगंगा धरणातून कागल व शिरोळ तालुक्यातील व कर्नाटकला पाणी दिलं जातं. इचलकरंजी शहरामध्ये याच ग्रामीण भागातील युवक वर्ग कामासाठी येतो, पण याला शहरवासियांनी विरोध केला नाही. पण इचलकरंजीला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं ह्यासाठी हेच ग्रामीण भागातील शेतकरी, खासदार, आमदार विरोध करतात. इचलकरंजीतील खासदार, आमदार, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते हे फक्त राजकारणच करत आहेत, पण शहराला स्वच्छ मुबलक पाणी कधी देणार, कोण देणार, येणाऱ्या पिढीला स्वच्छ मुबलक पाणी मिळणार का, असा सवाल सध्या निर्माण झालाय. शहरातील आम्ही सावित्रीच्या लेकी यांनी शहराला पाणी मिळावं ह्यासाठी 4 दिवस आमरण उपोषण केलं होतं. याची दखल घेऊन 4 दिवसांमध्ये मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, पण जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून 1 महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. इचलकरंजी शहराच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम सध्या राजकीय नेते करतात.
पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सुद्धा शहराला एक थेंबही पाणी मी दूधगंगेतून देणार नाही असा पवित्रा घेतला आहे. पालकमंत्री हा जिल्ह्याचा पालक असतो, पण सध्या हसन मुश्रीफ यांनी इचलकरंजीच्या पाण्याला विरोध दर्शवलाय. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी देण्यास सध्या मतभेद दिसू लागलेत. आजी माजी खासदार, मंत्री यांनी तोडगा काढून ही योजना मंजूर करणार का? योजना मंजूर होणार की नाही, की अशीच ताटकळत राहणार, असा सवाल सध्या निर्माण झालाय. वारणा पाणी योजना मंजूर असताना सुद्धा राज्य सरकारने ही रद्द केली होती. सुळकुड योजना ही रद्द होण्याच्या मार्गावर आहे. पंचगंगा प्रदूषणमुक्त कधी होणार? कोल्हापूर जयंती नाल्याचे पाणी सध्या थेट नदीमध्ये मिसळत आहे, त्यामुळे पंचगंगा प्रदूषित झाले. तसेच खेडोपाडे गावातील सांडपाणी थेट पंचगंगा नदीमध्ये जातं. तसेच इंडस्ट्रियल इस्टेटमधील रासायनिक पाणीसुद्धा पंचगंगेमध्ये मिसळत असतं. त्यामुळे पंचगंगा सध्या गटारगंगा झाली. त्यामुळे हे पाणी शेतीसाठी व पिण्यासाठी योग्य नाही, असा अहवाल काही वर्षांपूर्वी काही संस्थांनी दिला आहे. त्यामुळे इचलकरंजी शहराला भविष्यात पाणी कुठून मिळणार असा सवाल सध्या निर्माण झालाय.